सरकारने नवीन काढलेला कायदा नियम रद्द होण्याबाबत महाराष्ट्र राज्य जनसेवा चालक मालक संघटना अकलूज यांच्या वतीनं उपविभागीय दंडाधिकारी अकलूज यांना निवेदन. सरकारनं नवीन काढलेला कायदा नियम रद्द होण्याबाबत महाराष्ट्र राज्य जनसेवा चालक मालक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुका चालक मालक संघटना अध्यक्ष चंद्रकांत गायकवाड यांच्या वतीनं सर्व रिक्षा चालक मालक यांना घेऊन उपविभागीय दंडाधिकारी अकलूज यांना निवेदन दिलं. या निवेदनामध्ये सध्या नवीनच काढलेला कायदा नियम, जर एखाद्या ड्रायव्हरकडून अपघात झाला तर 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षांची शिक्षा असा कायदा काढण्यात आला. सदर कायदा आम्हा सर्व रिक्षा चालक मालकांना मान्य नाही. ड्रायव्हरला पगार असतोच तरी किती? 7 ते 8 हजार रुपये. जर एवढा दंड ठेवला आणि शिक्षा झाली तर ड्रायव्हर वर्गाचं कुटुंब उघड्यावर पडेल. आम्हा सर्वसामान्य ड्रायव्हरचा विचार करावा आणि नियम बंद करण्यात यावेत, अशा प्रकारचं निवेदन प्रांत अधिकारी अकलूज नामदेव टिळेकर यांना देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेचे पदाधिकारी, रिक्षा चालक मालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य जनसेवा योजना संघटना चालक मालक संघटना डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष श्री चंद्रकांत गायकवाड यांच्यातर्फे निवेदन देतो की आत्ता सध्या नवीन कायदा काढलेला, जर एखाद्या ड्रायव्हरकडून जर अपघात झाला तर 7 लाख रुपये दंड व 10 वर्षाची शिक्षा असा कायदा काढण्यात आलेला आहे. हा सदर कायदा आम्हाला मान्य नाही. ड्रायव्हरला पगार असतो 7 ते 8 हजार रुपये. एवढा जर दंड ठेवला आणि शिक्षा झाली तर ड्रायव्हर वर्गाचे कुटुंब उघड्यावर पडेल व समाज ड्रायव्हरचा विचार करावा आणि नियम बंद करावा. हा नियम बंद झालाच पाहिजे. नवीन कायदा रद्द झालाच पाहिजे. नवीन कायदा रद्द झालाच पाहिजे.